व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, गेल्या काही महिन्यांमध्ये raj thackeray आणि uddhav thackeray यांच्यामध्ये तब्बल 7 वेळा भेटीगाठी झालेल्या आहेत. 19 वर्ष एकमेकांचा चेहरा देखील यांनी बघितला नाही. 19 वर्ष हे कधीही एकमेकांशी सौहार्दाने वागले नाहीत, प्रेमाने बोलले नाहीत. 19 वर्ष प्रत्येक निवडणुकीच्या प्रचार सभांमधून एकमेकांवर जहरी टीका करत आले. मात्र आता thane, BMC, nasik या KDMC या महत्वाच्या महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे दोन भाऊ एकत्र आलेले आहेत. संजय राऊतांनी यावर कौटुंबिक मुलामा देण्याचा प्रयत्न केला, मात्र हा कौटुंबिक प्रश्न नसून हा दोघांच्याही राजकीय अस्तित्वाचा प्रश्न आहे. हे न जाणण्या इतकी महाराष्ट्रातली जनता दूधखुळी अजिबातच नाही. आज जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात तेव्हा कदाचित raj thackeray sharad pawar यांच्या खुर्चीला खुर्ची लावून निवडणूक आयुक्त, महाराष्ट्राचे जे निवडणूक मुख्य अधिकारी आहेत चोकलिंगम यांच्या समोर बसलेले असावेत आणि त्यांच्याशी चर्चा करत असावेत. होय, आज 14 तारीख आहे आणि हे सगळे विरोधक आज चोकलिंगम यांची भेट घेणार होते. कदाचित ती भेट आता सुरू झालेली आहे. हे यांच्या तक्रारी मांडतायत, मात्र हा सगळा भंपकपणा आहे, हा सगळा दांभिकपणा आहे. कसा तो आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तेव्हा आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघा मित्रांनो, अजिबात स्किप करू नका. खूप महत्त्वाचे मुद्दे या आजच्या व्हिडिओमधून आपण मांडणार आहोत. नेहमीप्रमाणे मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर हात जोडून कळकळीची विनंती आहे. मराठवाड्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे त्या अतिवृष्टीमध्ये आपल्या बळीराजाचं, जो आपल्याला खाऊ घालतो, त्याचं इतकं नुकसान झालेलं आहे की त्याची लेकरं उपाशी झोपताय. आपल्याला फक्त त्यांना त्यांची दिवाळी गोड होईल एवढंच सध्या करायचं आहे. त्यांच्या शिक्षणासाठीचा जो उपक्रम आपण राबवणार आहोत तो ह्या दिवाळीनंतर आपण करणारच आहोत, मात्र तो तास त्यांची दिवाळी गोड व्हावी यासाठीच आपण प्रयत्न करतोय. आपण त्यांचं पडलेलं घर बांधून देऊ शकत नाही, मात्र त्यांना अन्नधान्य जिन्नस देऊन, मिठाई देऊ, त्या लेकरांची दिवाळी आपण गोड करू शकतो. मित्रांनो, आभाळाकडे डोळे लावून बसलेल्या, सतत अश्रू गाळणाऱ्या त्या डोळ्यांमधून येणारे ते अश्रू पुसणं आज खूप गरजेचं आहे. म्हणून दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे काही योगदान द्यावंसं वाटतंय ते निश्चित द्या. खात्री बाळगा, तुमचा एक एक रुपया त्या बळीराजासाठी आणि त्याच्या लेकरांसाठीच आपण वापरत आहोत. येत्या 1-2 दिवसांमध्येच आपण सर्व साहित्य सामान खरेदी करत आहोत आणि आपण प्रत्यक्ष फील्डवर जाऊन त्या सर्व जणांना आपण ते वाटत आहोत. जेवढ्यांना शक्य आहे तेवढ्यांना देणार आहोत. आता जेवढा निधी जमेल तेवढंच आपण देऊ शकतो, या पलीकडे आपण जास्त काही करू शकत नाही. विनंती आहे आपणास या सत्कर्मामध्ये मोठं मन करून सहभागी व्हा मित्रांनो. आज त्यांना गरज आहे, कदाचित उद्या आपल्याला गरज पडू शकते, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये योगदान द्यायला हात आखडता घेऊ नका. चला आता मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करूया. sharad pawar यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातले तमाम विरोधक म्हणजेच congress चे हर्षवर्धन सपकाळ, बाळासाहेब थोरात म्हणा किंवा पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले हे नाव आपण कसं विसरू शकतो नाही का? मग भकास आघाडीचा महत्वाचा घटक उबाठा अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे, पाठोपाठ त्यांचं पिल्लू म्हणजेच आदित्य ठाकरे आणि आता जोडीला raj thackeray सुद्धा आलेले आहेत. हे सगळे जण मिळून निवडणूक अधिकाऱ्यांना भेटणार आहे. महाराष्ट्राचे जे निवडणूक आयुक्त आहेत, प्रमुख अधिकारी आहेत चोकलिंगम यांची ते भेट घेणार आहेत. ही भेट पूर्वनियोजित आहे. गेल्या काही दिवसांपासून या भेटीची खूप चर्चा आहे. बरं, ही भेट यांना कशासाठी घ्यायची आहे? तर यांची प्रमुख मागणी एक की महाराष्ट्रामध्ये आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहे त्या पारदर्शी व्हायला पाहिजे. यामध्ये घोळ होता कामा नये. म्हणजे घोळ कसले तर EVM मध्ये घोळ नको बाबा, मतदार याद्यांमध्ये घोळ नको, बरोबर आहे. सगळं काही सुरळीत असलं पाहिजे. ज्याचं नाव मतदार यादीत आहे त्यानंच मतदान करावं. ऐनवेळी मतदारांचा टक्का वाढता कामा नये. ऐनवेळी हे व्हायला नको, ऐनवेळी ते व्हायला नको. आतापर्यंत जे नियमित मतदान करत आलेले आहेत त्यांची नावं मतदार यादीतून वगळण्यात येऊ नयेत. अशा अनेक यांच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत आणि या मागण्या घेऊन हे तिकडे गेलेले आहेत. आता हे सगळं कशामुळे आहे, हे का आहे, हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. बघा काय झालं, लोकसभा निवडणूक झाली महाराष्ट्रामध्ये, देशामध्येच. भारतीय जनता पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नाही. हे सगळे आनंदी झाले ना. अहो, 99 जागा मिळाल्यामुळे rahul gandhi तर नाचायला लागले. विरोधी पक्षनेता झाल्यानंतर तर त्यांना असं वाटायला लागलं जणू काही ते पंतप्रधानच झाले या देशाचे. congress सुद्धा भलतीच फॉर्ममध्ये आली. कधी नव्हे तो त्यांना आता 14 जागा मिळाल्या हो लोकसभेला महाराष्ट्रामध्ये. uddhav thackeray 9 वर, sharad pawar 10 वर.
महायुतीची बऱ्यापैकी पिछेहाट झाली. सगळ्यात जास्त फटका भारतीय जनता पक्षाला बसलेला आहे लोकसभा निवडणुकीला. तेव्हा यांनी बोंब नाही मारली, तेव्हा बोंब नाही मारली यांनी. बोंब कधी मारली? जेव्हा विधानसभेमध्ये हे भुईसपाट झाले. असे भुईसपाट झाले की यांच्याकडे विरोधी पक्ष नेता देण्या इतकं सुद्धा संख्याबळ उरलेलं नाही. आता लोकसभेमध्ये हे का झालं त्याचं कारण आहे. rahul gandhi सह अखिलेश यादव म्हणा, ममता बॅनर्जी म्हणा, हे बाकीचे जेवढे काही नेते आहेत, महाराष्ट्रातले पण काही नेते आहेत, 8,500 रुपये प्रत्येक महिलेच्या खात्यावर खटाखट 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 खटाखट. दुसरा मुद्दा, भारतीय जनता पक्ष जर परत एकदा सत्तेत आला तर तो संविधान बदलणार आहे. भारतीय जनता पक्ष जर परत सत्तेत आला तर लोकशाही संपून देशात हुकुमशाही येणार आहे. हे असले खोटे नॅरेटिव्ह चालवले गेले. या खोट्या नॅरेटिव्हचा बऱ्यापैकी परिणाम झाला. हिरवे मतदार यांनी एक गठ्ठा मतदान यांना केलं, UPAला. त्याचा फटका NDAला बसलेला आहे. लोकसभेला बऱ्यापैकी हिंदू मतदार मजा मारण्यासाठी, सुट्टी एन्जॉय करण्यासाठी निघून गेलेला होता, मतदानच केलं नाही. पण जेव्हा निकाल हाती लागले तेव्हा झालं काय माहिती आहे का? अरे modi है तो मुमकिन है, modi बोललेत ना 400 पार होणार. ह्या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये हिंदू मतदार गाफील राहिला. पण जेव्हा निकाल आला तेव्हा याचे सगळ्यांचे डोळे खाडकन उघडले आणि यांना जाणवलं की आपली चूक झाली आहे आणि ही चूक आता दुरुस्त करणं गरजेचं आहे. बरं, यामध्ये जोडीला संघ आहेच. संघाने कंबर कसली, दिल्ली, हरियाणा आणि maharashtra पिंजून काढला अक्षरशः. आणि तिन्ही राज्यांमधले निकाल बघा तुम्ही काय लागलेत. तीनही राज्यांमध्ये भाजपनं मुसंडी मारलेली आहे. बरं, संघानं फक्त भाजपचाच उमेदवार निवडून यावा यासाठी काम केलं का? तर नाही. संघाने भाजपसोबत जे मित्रपक्ष आहेत त्यांचे उमेदवार देखील निवडून आणण्यासाठी मेहनत घेतलेली आहे. हिंदू मतदार जागा झाला, बटोगे तो कटोगे हा एक जो नारा दिला गेला पंतप्रधानांकडून, योगी आदित्यनाथांकडून, हा तुफान चालला. लोकांचे डोळे उघडले, लोकांना जाणवलं की यस, हे करेक्ट आहे, हे झालं पाहिजे. हिंदू मतदार मोठ्या प्रमाणावर बाहेर पडला.
आणि मग या तीनही राज्यांमधल्या निवडणुकांचे निकाल फिरले. आता बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिथे SIR झाला. या SIR मध्ये काय झालेलं आहे, जे अनधिकृत मतदार आहेत, अहो जी मेलेली माणसं आहे त्यांची नावं मतदार यादीमध्ये आहेत, मग ती काढायला नकोत. मग ती काढल्यानंतर सुद्धा यांचं म्हणणं असं आहे की बघा बघा भाजप कसा यंत्रणेचा गैरवापर करत आहे आणि असंच काहीसं हे आता maharashtraत करणार आहे असा आरोप करत हे सगळे विरोधक सध्या चोकलिंगम यांच्या समोर बसलेले आहेत. मात्र आमचंही म्हणणं आज विरोधकांच्या पाठीशी आहे. आमचं म्हणणं सुद्धा हेच आहे की विरोधक जे म्हणत आहेत की पारदर्शीपणे या सगळ्या निवडणुका होणं अत्यंत गरजेचं आहे, तर ते खरंच खूप खरं आहे. त्याचं कारण आहे, थोडासा आपण इतिहास बघूया. या अगोदरच्या एका निवडणुकीमध्ये बहुतेक 2014ची ही निवडणूक असावी, सॉरी नाही 2019ची ही निवडणूक होती लोकसभेची, तेव्हा sharad pawarांचं एक वाक्य फार गाजलं होतं. काय होतं ते वाक्य? त्यांनी मुस्लिम समुदायाला आवाहन केलं होतं, जो कब्र में पड़े हैं ना उन्हें भी उठाकर लेकर आओ और वोटिंग करने को लगाओ. याचा अर्थ काय घ्यायचा? म्हणजे sharad pawar स्वतः सांगत होते की तुम्ही बोगस मतदान करा म्हणून, आणि आज sharad pawar निवडणूक आयोगाला अक्कल शिकवायला निघालेले आहेत. हे तेच sharad pawar आहेत जे गेल्या काही महिन्यांपूर्वी बोललेले आहेत, EVM वर शंका घेणं मला काहीसं ठीक वाटत नाही. आणि तेच sharad pawar आज EVMच्या नावानं रडारड करत raj thackerayंचा एक हात धरत, uddhav thackerayंचा एक हात धरत दोघांना पुढे ढकलत निवडणूक आयुक्तांसमोर बसवत आहेत. raj thackeray यांनी सुद्धा आरोप केलेच ना हो की आपल्याला मतदान झालं नाही असं नाहीये, मनसेला मतदान झालंय, मनसेला मतदान झालं मात्र की मतं दुसरीकडे निघून गेली. हे raj thackerayंचं वाक्य आहे. uddhav thackeray तर तिथं रडारडीचा तो कारखानाच आहे, त्याबद्दल तर बोलण्यात काही अर्थच नाहीये. पण आता एक महत्वाची गोष्ट अशी आहे, हे सगळेजण म्हणतायत ना पारदर्शी करा, पारदर्शी करा, आमचंही म्हणणं आहे निवडणूक आयोगाला पारदर्शी कराच, आणि असं पारदर्शी करा की हे जेवढे बांगलादेशी घुसखोर याच नेत्यांनी खोटे आधार कार्ड, खोटी कागदपत्र बनवून मतदार याद्यांमध्ये घुसडवलेत ना, हाकला सगळे आधीच्या आधी सगळे हाकला. हेच म्हणतायत ना पारदर्शी करायचंय, तर मग जे या देशाचे नागरिकच नाहीये त्यांना मतदानाचा अधिकार तरी कशामुळे? आधी बांगलादेशी घुसखोर बाहेर काढा, बघा यांच्या मतदानाचा टक्का आणखी घसरणार आहे.
ईव्हीएम वर रडतात ना हे लोक. या अगोदर तब्बल 8 वेळा मुख्य निवडणूक अधिकारी जे आहेत त्यांनी देशातल्या तमाम विरोधी पक्षांना आमंत्रण दिलं होतं की या, तुमच्यासोबत the world best hacker, world best technician घेऊन या आणि ईव्हीएम कसं हॅक होतं हे आम्हाला दाखवा. एक जण गेला नाही, मात्र आता हे सगळे जण गेलेले आहेत. ही सगळी नाटकं आणि ही सगळी थेरं कशामुळे चालू आहेत मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का? त्याचं कारण आहे, या सगळ्यांना माहीत आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विधान सभेपेक्षाही जास्त वाईट हाल होणार आहे त्यांचे. होय, ही वस्तुस्थिती आहे आणि त्यावर आता पांघरून घालायचं आहे. उद्या चालून परत चोराच्या उलट्या बुंबा मारायच्या आहे, म्हणून हा सगळा खटाटोप चालू आहे. हे लोक म्हणतात ईव्हीएम हॅक किंवा याला मत टाकलं की ते मत दुसऱ्याला जातं, असं कसं होऊ शकतं हो? इतके मूर्ख का समजता तुम्ही जनतेला? ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही यावर एक 25 मिनिटांचा टेक्निकली सविस्तर असा व्हिडिओ आम्ही सादर केलेला आहे, चॅनलवर आहे तो आपल्या. ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. जगातलं कुठलंही टेक्निशियन ते करू शकत नाही. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की जेव्हा निवडणूक प्रक्रिया सुरू व्हायची असते तेव्हा प्रत्येक पक्ष, ज्या पक्षाचे उमेदवार त्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत त्या पक्षाच्या बूथ एजंटला तिथे बोलवलं जातं, त्यांच्या समोर मशीन ओपन केलं जातं, चेक केलं जातं, त्यांच्या समोर ते सील केलं जातं, सगळ्यांच्या त्यावर सह्या घेतल्या जातात आणि मग मतदानाची प्रक्रिया सुरू होते. मतदानाची प्रक्रिया संपल्यानंतर सुद्धा त्या सगळ्या प्रतिनिधींना बोलवलं जातं, परत त्यांच्या सह्या घेतल्या जातात. तेव्हा तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता ना की अफरातफर आहे. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर ईव्हीएम हॅक झालेला आहे ही बोंब मारण्यात काही अर्थ नाही. मित्रांनो, या अगोदर सुप्रीम कोर्टाने सुद्धा या सगळ्या विरोधकांना झापलेलं आहे की जिथे तुम्ही जिंकता, जिथे तुमच्या पक्षाचा विजय होतो तिथे ईव्हीएम हॅक नसतं, मात्र जिथे तुमचा पराभव होतो तिथे ईव्हीएम कसं काय हॅक होतं? ही चपराक या तमाम विरोधकांना सुप्रीम कोर्टाने स्वतः लगावलेली आहे. तरी देखील हा भंपकपणा, हा दांभिकपणा यांना करावा लागतोय. त्याचं कारण असं आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा यांची जी गत होणार आहे त्यापासून वाचण्यासाठी आणि लोकांना काहीतरी थातूमातून उत्तर आपल्याला देता यावं म्हणून ही भेट घेण्यात आलेली आहे, असा आमचा कयास आहे. म्हणजे उद्या चालून हे बोंबा मारायला मोकळे की बघा आम्ही तर निवडणूक अधिकाऱ्यांना सुद्धा भेटून आलो, तरी देखील भारतीय जनता पक्ष आणि narendra modi, अमित शहा यांच्या दबावाखाली या यंत्रणेनं काम केलेलं आहे. म्हणजे बघा देशामध्ये हुकुमशाही आलेली आहे, अशी बोंब मारायला ते सगळेजण परत एकदा मोकळे होणार आहेत. हाच या भेटीचा अर्थ आहे. या मीटिंग नंतर म्हणजे चोकलिंगम यांच्यासोबतच्या या बैठकीनंतर 1:30 वाजता यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये यांची एक संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे. बघूया की पत्रकार परिषद कोण कोण काय काय बोलतंय, कोण कोण काय काय मुद्दे मांडतंय आणि मग त्यावरही आपण अंदाज बांधण्याचा प्रयत्न करूया की नेमकं त्या मीटिंगमध्ये काय घडलेलं असावं. तेव्हा तो व्हिडिओ सुद्धा आवर्जून बघा मित्रांनो. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. या सगळ्या नाटकी ढोंगी विरोधकांचा भंपकपणा तुमच्या समोर आणायचा होता म्हणून हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. जाता जाता परत एकदा विनंती आहे मित्रांनो, मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीने बेजार झालेला आपला बळीराजा हवालदिल झालेला आहे. त्याचे लेकरं ऐन दिवाळीच्या तोंडावर हिरमुसलेल्या तोंडानं बसलेली आहे. त्यांची पडलेली घरं आपण बांधून देऊ शकत नाही, मात्र त्यांची दिवाळी आपण गोड करू शकतो मित्रांनो. एकदा का ही दिवाळी सरली की मग त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न सुद्धा सोडवण्यासाठी आपण पुढे येऊया. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावंसं वाटतंय ते दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर निश्चितच द्या. सोबत त्याचा स्क्रीनशॉट काढून तुमचं नाव, गाव, शहर आणि मोबाईल नंबर त्यात मेन्शन करा, म्हणजे त्याची पावती बनवून आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. प्रत्येकाला पावत्या मिळायला सुरुवात झालेली आहे. खात्री बाळगा, तुमचा एक एक रुपया त्या बळीराजासाठी आणि त्याच्या लेकरांसाठी आपण वापरतोय. त्यामुळे निश्चिंत राहा. या सत्कर्मामध्ये मोठं मन करून सहभागी व्हा, हीच विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.